देशाच्या स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना आता नव्या फौजदारी कायद्यांमुळे पहिल्यांदा देशामध्ये शिक्षेऐवजी न्यायाला प्राधान्य देणारे कायदे लागू झाले आहेत. याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी सर्व देशबांधवांचं अभिनंदन केलं आहे. या कायद्यांची माहिती आणि त्यामुळे देशाच्या कायदा व्यवस्थेत होणारे बदल सांगण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या कायद्यामध्ये महिला आणि बालकांवर होणारे अत्याचार आणि शोषण अशा अपराधांना चाप लावण्यासाठी सर्वाधिक महत्त्व देण्यात आलं आहे, असं त्यांनी सांगितलं.
सबसे पहली प्रायोरिटी महिलाओं और बच्चों के अपराध को दी गई है. एक पूरा अध्याय इसमें जोड़ा गया है जिसमें पैंतीस धाराएं हैं और तेरह प्रावधान हैं, जिसमें गैंग रेप के लिए अब बीस साल की सजा या तो कारावास, आजीवन कारावास, नाबालिग के साथ बलात्कार में मौत की सजा, झूठा वादा पहचान छिपाकर शोषण करने वालों के लिए भी अलग से अपराध बनाया गया है. पहले सुप्रीम कोर्ट के जजमेंट से चलता था. पीड़िता का बयान उसके घर पर महिला अधिकारियों की अधिकारियों की उपस्थिति में और अपने परिजनों की उपस्थिति में लेने का भी प्रावधान किया है.
राजद्रोह कायद्याच्या जागी आता देशद्रोहाचा कायदा लागू होईल. आधी सरकारविरोधात बोलणं हा गुन्हा असायचा, पण आता देशाविरुद्ध केलेली वक्तव्य किंवा कृती हा गुन्हा ठरणार आहे, असं त्यांनी सांगितलं. नवे कायदे अधिकाधिक आधुनिक बनवण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यासाठीची व्यवस्था आधीपासूनच केली जाते, असंही गृहमंत्र्यांनी सांगितलं.
पहले सरकार के खिलाफ स्टेटमेंट देना गुनाह था, अब भारत की एकता और अखंडता को क्षतिग्रस्त करने के लिए ये कानून अमल में आएगा. तीनों कानूनों के पूर्ण स्पिरिट के साथ देश भर में लागू होने के बाद ये कानून सबसे आधुनिक न्याय प्रणाली का सर्जन करेंगे. टेक्नोलॉजी को हमने न केवल अपनाया है, आने वाले पचास सालों तक टेक्नोलॉजी में जो भी अनुसंधान होने की संभावनाएं हैं, ये सबको कानून के अंदर हमने व्याख्या के तौर पर समाहित किया है, जैसे आने वाले समय में भी जो अनुसंधान होंगे वो व्याख्यायित किए गए.
या कायद्यामध्ये फॉरेन्सिक म्हणजेच न्यायवैद्यक पुराव्यांना विशेष महत्त्व देण्यात आलंय. त्यासाठी न्यायवैद्यक प्रशिक्षण देणाऱ्या संस्था स्थापन करण्यात आल्या आहेत. येत्या तीन वर्षांमध्ये देशामध्ये न्यायवैद्यक पुराव्यांच्या आधारे दोषसिद्धीचं प्रमाण वाढेल. परिणामी हळूहळू कायद्याचा धाक निर्माण होऊन गुन्ह्यांचं प्रमाण कमी होईल, असंही गृहमंत्र्यांनी सांगितलं.
गुन्ह्यांचा तपास जलद होईल, त्याशिवाय कुणावरच अन्याय होणार नाही याचीही या कायद्यांमध्ये काळजी घेण्यात आली आहे. नवे कायदे संसदेमध्ये सखोल चर्चा आणि सगळ्यांची मतं लक्षात घेऊनच संमत करण्यात आले आहेत. याआधी जगात कुठेही कायदे तयार करण्यासाठी इतकं मंथन झालेलं नाही, असं सांगत पीडितांना सहज न्याय आणि आत्मसन्मान मिळवून देणाऱ्या या कायद्याबद्दल कोणीही राजकारण करू नये, असं आवाहन गृहमंत्र्यांनी यावेळी केलं.